नमस्कार. एका महत्त्वाच्या टॉपिकवरती आज आपण बोलतोय, पाकिस्तान, त्यातले elections आणि त्याचा भारतावरती होणारा डिरेक्टली परिणाम. आत्ता आपण जो टॉपिक डिस्कस करतोय तो सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे. जरा थोडंसं अजून पुढे जातो, दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला परीक्षेत लिहायचं आहे, त्यामुळे international relations I R हा टॉपिक खूप जास्त महत्त्वाचा आणि त्यात देखील पाकिस्तानबरोबरचे आपले संबंध, त्यामुळं आत्ता जे मी काही बोलतोय ते समजून घेणं तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयोगी ठरू शकतंय. आपल्याला आज बघत असताना फॅक्च्युअल ॲनालिसिस करावं लागणार आहे की कशा प्रकारे आधी पाकिस्तान चालतोय, नक्की त्यांची जनरल असेंब्ली कशी वर्क करते, त्याच्यात किती लोकं आहेत, निवडून येणाऱ्याला किती मतं हवी असतात, खरं पाकिस्तान कोण चालवतं, हे जे सरकार तिथे आत्ता ती लोकं बोलतात त्याचा खरंच उपयोग आहे का, स्टेबल गव्हर्नमेंटमुळे पाकिस्तानमध्ये काय होऊ शकतं, चला डिटेल डिस्कस करूया. मी तुम्हाला सांगतोय की हा टॉपिक तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित ऐका आणि ह्याचे कुठेतरी नोट्स देखील घेऊन ठेवा. टॉपिक आहे की पाकिस्तानमधील इलेक्शन्सचा भारतावरती परिणाम होतोय का, तर आन्सर is yes. याचे मी सहा की पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे की कसं इंडियन इकॉनॉमीशी डिरेक्टली हा पॉईंट रिलेटेड आहे. माझं नाव आहे सौरभ राजेंद्र सोनवणे. आज जर तुम्ही माझं लेक्चर पहिल्यांदा बघत असाल, करण्याचं काम आहे पटकन आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. रोज आपण हे भन्नाट असे व्हिडिओज घेऊन येतो, तुम्हाला सगळ्यांना सर्व दृष्टीनं हे व्हिडिओज कामाचे आहेत. जे विद्यार्थी कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांना जी एसचे टॉपिक इझी भाषेत समजून घ्यायचे असतील तर त्यांना आपलं हे चॅनल खूप उपयोगी ठरू शकतं आहे. आज जर तुम्ही पहिल्यांदा माझं लेक्चर बघत असाल तर करण्याचं काम आहे पटकन <clears throat> इथे तुम्हाला माझा मोबाईल नंबर भेटेल, त्यावरती मला व्हॉट्सॲपवरती पिन करा की सर मी आज तुमचं सत्र बघितलं, मला तुमच्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करा, तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट मला पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की फायदा घ्या. Let's go ahead. तर आपण डिस्कस करतोय की या पाकिस्तानमधल्या इलेक्शन्सचा भारतावरती परिणाम होतो का. आता हे समजून घेण्यासाठी या तीन लोकांबद्दलची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. या वर्षीचे जे elections आहेत ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झाले. तीनशे छत्तीस टोटल सीट्स आहेत त्यांच्या नॅशनल असेंब्लीमध्ये. जशी आपली लोकसभा असते ना तशी आहे त्यांची नॅशनल असेंब्ली. यात ज्याला कोणाला जिंकायचं असेल ना त्याला वन हंड्रेड अँड सिक्स्टी नाईनची मेजॉरिटी घेऊन येणं गरजेचं आहे. जो कोणी वन हंड्रेड अँड सिक्स्टी नाईनची मेजॉरिटी घेऊन येईल तो पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष बनेल. आता हे तीन लोक खूप जास्त महत्त्वाचे. पहिलं IMRAN KHAN, इंडियाच्या बाजूनं स्टेटमेंट करत होता, त्याला हाकलून देण्यात आलं. याचं चिन्ह नीट लक्षात ठेवा, त्याचं चिन्ह आहे बॅट. दुसरा आहे NAVAJ SHARIF, सध्या I S I, Pakistan army सगळे त्याला सपोर्ट करतात. तो विदेशात होता, सध्या तो भारतात परत आलेला आहे. आणि हा तिसरा महत्त्वाचा व्यक्ती BILAVAL BHUTTO झरदारी.
या तिघांच्या पार्टीची नावं माहिती पाहिजे. पाकिस्तान मुस्लिम लीग जो आहे नवाज त्यांचा गट येतो, पी एम एल एन. आता मी जेव्हा पुढे जाईल तेव्हा P M L P M L म्हणेल, त्यावेळेला पाकिस्तान मुस्लिम लीग येते, हे लक्षात ठेवा. Next Pakistan People's Party P P P, जी की Bilawal Bhutto ची पार्टी आहे. Next Pakistan Tehreek Insaf P T I. आता मी जेव्हा पुढे जाईल तेव्हा नेहमी पी टी आय म्हणेल. ही आहे इम्रान खानची पार्टी आणि त्याच्या पार्टीचं सिम्बल आहे बॅट. जर मी एक्झामिनर असेल तर मी ह्यावरती क्वेश्चन नक्की विचारेल. बघा, आपल्याला सब्जेक्टिव्ह मॅटरकडे तर जायचंच आहे की why it is important for us. आपल्याला त्याच्यातले ऑब्जेक्टिव्ह पण लक्षात ठेवायचे. काही काही लोक म्हणतात की नाही नाही ऑब्जेक्टिव्ह खूप डिफरंट आहे, पण नाही, एक नीट लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसला पण जेव्हा तुम्ही पेपर लिहिणार आहेत, जर तुम्हाला फॅक्ट्स आणि फंडामेंटल्स माहिती असतील ना तर तुमच्या पेपर लिहिण्याची जी शैली आहे ती प्रचंड बदलणार आहे. त्यामुळे फॅक्च्युअल पार्ट असणं आणि फॅक्च्युअल डेटावरती तुमचं काम असणं हे तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहे. Let's go ahead. आता हे आपण समजून घेतलं की हे तीन व्यक्ती कोण आणि तिथे किती लोक आहेत. ॲज I told you की तिथे हे तीनशे बेचाळीस लोकांची ही त्यांची नॅशनल असेंब्ली आहे. आता डायरेक्ट इलेक्शन जे आहे ना ते दोनशे सहासष्ट वरती आहेत, पैकी साठ महिलांना आरक्षण आहे आणि दहा नॉन मुस्लिम्स तिथे निवडून जात असतात. I already told you की ज्याला कोणाला जिंकायचं असेल त्याला बाबा रे वन हंड्रेड अँड सिक्स्टी नाईनची मेजॉरिटी तिथे घेऊन येणं गरजेचं आहे. हे जे इलेक्शन झाले परवा परवा, खरं तर या इलेक्शन्सचे जे रिझल्ट आलेले आहेत, तर मी पुढे जाणार आहे तेव्हा सांगणार आहे तुम्हाला, यांचा जो इलेक्शन कमिशनर होता तो पळून गेलेला होता, लिटरली पळून गेलेला होता दरवाजा लावून की आता माझ्याबरोबर आर्मीचे लोक काय करतील आणि काय नाही. त्यामुळे हे जे आलेले इलेक्शन्सचे रिझल्ट आहेत ते जरा फोडले फाडलेले रिझल्ट आहेत. Pakistan People's Party P P पीनं एक्कावन्न लोक निवडून आली. तुम्हाला जरदारी भुट्टोबद्दल बोललेलो होतो मी. मुस्लिम लीग एकाहत्तर आणि मग Pakistan Tehreek Insaf P T I म्हणजे IMRAN KHAN त्याच्यात एक्क्याण्णव आणि मग बाकीचे आहेत एकोणतीस. आता इथे जो IMRAN KHAN आहे तो जेलमध्ये, त्यानं एक छोटासा व्हिडिओ प्रसारित करून दिलेला आहे ऑडिओ स्वरूपामधला की बघा नवाज कसा घाबरलेला आहे म्हणून, आणि त्यानं त्याच्याकडं मेजॉरिटी नसताना देखील त्यांना प्राईम मिनिस्टर म्हणून स्वतःला घोषित केलेलं आहे. राजकारण हे तिथं पीकला आहे, अजूनही ठरलेलं नाही आहे की कोण प्राईम मिनिस्टर बनून बनेल म्हणून. आता आपण जो महत्त्वाचा प्रश्न त्याच्याकडे येऊया की यांच्या इलेक्शन्सचा आपल्यावरती परिणाम पडतो का. इंट्रोडक्टरी पार्टमध्ये लक्षात घ्या की हे बारावे इलेक्शन्स होते, आठ फेब्रुवारी दोन दोन हजार चोवीसला ते पार पडले आणि जवळपास बारा कोटी वोटर्सने त्याच्यामध्ये सहभाग घेतला. हा आकडा बारा तेरा कोटीपर्यंत त्यांची लोकं सांगतात आहेत. डेटाकडे मी आत्ताही जात नाही. भारताची पॉप्युलेशन एकशे चाळीस कोटी आहे दोस्तांनो, आपण त्याच्या अर्धे जरी बघितले तरी सत्तर कोटी होतात. म्हणजे लक्षात घ्या की आपल्याकडे इंटू फाईव्ह, पाकिस्तानाच्या इंटू फाईव्ह लोक हे इलेक्शन्सला कदाचित सामोरे जात असतील, इलेक्शन्समध्ये सहभाग घेत असतील, मतं नोंदवत असतील, तरी तिथे एवढी फेरफार नाही आहे. त्यांच्याकडे सगळीच गडबड आहे, सगळीच गडबड आहे. काय काय झालेलं होतं चला जाणून घेऊया.
पाकिस्तान कोण चालवतं हा प्रश्न कदाचित पाकिस्तानला पण माहिती नाही, पण आपण जसं आता व्हिडिओत पुढे पुढे जाऊ तुम्हाला कळेल की पाकिस्तान कोण चालवतं. तीन महत्त्वाचे लोक आहेत. पहिलं आहे पाकिस्तान सरकार, क्वेश्चन मार्क आहे डायरेक्ट त्यांच्यावरती. दुसरं आहे I S I आणि तिसरं आहे पाकिस्तानची आर्मी. आपण समजून घेऊया हे कोण कोण लोक आहेत आणि ते कसे स्टेक होल्डर आहेत पाकिस्तानच्या इकॉनॉमीमध्ये आणि कशा प्रकारे त्यांनी पाकिस्तानची वाट लावलेली आहे. सध्या पाकिस्तानचा जो आर्मीचा हेड आहे त्याचं नाव आहे असीम मुनीर. जरा हे नाव नीट लक्षात ठेवा कारण हा लई भारी खेळ खेळतोय आता. इम्रान खानची जी पॉप्युलॅरिटी आहे ती दणकावून वाढली पाकिस्तानमध्ये. हा इथे imran khan आहे आणि तो खरं खरं पण सांगत होता की आपण शस्त्रास्त्र घेऊन येतोय, टेररिझमला बळ देतोय. हा मूर्खपणा आहे. इंडियन इकॉनॉमीकडे बघा, इंडियन इकॉनॉमी कशी मस्तपैकी पुढे गेलेली आहे. चला भारताबरोबर आपलं कंपॅरिझन नाही सोडून द्या, आपल्यातनं बांगलादेश बाहेर पडला आणि त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था आपल्यापेक्षा पुढे जातीये, आपण लक्ष दिलं पाहिजे, आपल्याला भिका मागून जगावं लागतंय असं imran khan म्हणाला त्याच्या देशाबाबत, कारण खरंच पाकिस्तान भिका मागून जगतोय. ते इतर देशांकडनं जी मदत आलेली आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. imran khan म्हणाला की आपल्याला सॉव्हरेन नेशन बनावं लागेल. आर्मीला त्याचं हे मत पटत नव्हतं कारण आर्मीला स्वतः फेमस व्हायचं होतं. आता इथे काय होत होतं की imran khan फेमस होत होता, त्याच्यामुळे त्याला पाय धरून खाली ओढण्यात आलं की खाली येतो, असलं तुझं काय चालणार नाही. इनफॅक्ट इतका प्रेशर ह्या वेळेच्या इलेक्शनमध्ये बनवला गेला की इम्रान खानच्या पार्टीचं जे मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला की त्याचं जे सिम्बल आहे बॅट, ते देखील काढून घेण्यात आलेलं होतं. मग तुम्ही म्हणाल ते एकावन्न एक्क्याण्णव लोक कुठनं निवडून आले तुम्ही सांगत होते ते, तर ते इंडिपेंडंटली उभे राहिले आणि ते निवडून आलेले होते. पुढे जाऊयात. पाकिस्तान सुप्रीम कोर्टानं imran khan त्याचं जे चिन्ह आहे बॅट ते वापरण्यावरती बंदी घातली. यामुळं हे क्लिअर होतंय की इम्रान खानला बाजूला केलं गेलेलं आहे. म्हणजे विचार करा की तिथली आर्मी किती स्ट्रॉंग असणार आहे, ते पॉलिटिकल गोष्टींमध्ये किती त्यांचं साटलोटा असणार आहे की ते सुप्रीम कोर्टला देखील ती लोकं काय करतात ते तिथल्या मॅनेज करतात आहेत. इम्रान खानची लोकप्रियता पाकिस्तानात वाढत होती, हीच आर्मीला नको होती, त्यामुळं इम्रान खानला खाली खेचलं गेलं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं इम्रान खानच्या सदस्यांनी सर्व निवडणुका स्वतंत्र लढल्या, त्यामुळं हे जे काही नव्वद ब्याण्णव तिथे आकडा दिसतोय तो दाखवला जातोय. इम्रान जिंकतोय हे ऐकताच निवडणूक गुंडाळण्यात आली, आर्मीने कंट्रोल हातात घेतला, इलेक्शन कमिशनर गायब झाला, इंटरनेट बंद केले गेले. हो, आत्ता देखील तिथल्या बऱ्याच भागातले इंटरनेट जे आहेत ते बंद आहेत. NAVAJ SHARIF परत पाकिस्तानात आला.
बघा कसे खेळ चाललेले आहेत, हं समजून घ्या, हे राजकारण आहे सगळंच्या सगळं. की आता जर इम्रान खानला दूर ठेवायचं असेल तर कंट्रोल हातात घ्यावा लागेल. काल परवा NAVAJ SHARIF सगळ्यांच्या समोर आला आणि त्यानं जिंकण्याचं भाषण देऊन टाकलं आणि सांगितलं की माझी पार्टी जिंकलेली आहे, मला मस्तपैकी मतं मिळालेली आहे, जे इंडिपेंडंट लोक आहेत ते पण मलाच मदत करणार आहे, जय हिंद, आता मी बनवतोय माझं महत्त्वाचं सरकार. जय हिंद त्यांच्या इकडे म्हणत नाही, ते म्हटले की आता मी माझं सरकार जे ते बनवतोय. वरील सर्व गोष्टींमुळं नवाज शरीफच्या पार्टीला जिंकणं सोपं झालं असं म्हटलं गेलं. नवाज शरीफनं काल त्याचं भाषण पण घेतलं आणि हे क्लिअर आहे की आता तिथले जे लोक आहेत ते नवाज शरीफला मदत करतात आहेत. आता इथवर तुम्हाला एक क्रिस्टल क्लिअर झालेला असेल की पाकिस्तान चालवणारी व्यक्ती ही पाकिस्तान आर्मी आहे, तिथं वेगळं शासन सरकार नाहीये. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये जर तिथं क्लिअर कट मेजॉरिटीचं सरकार आलं असतं तर त्यांनी डेव्हलपमेंटकडे लक्ष दिलं असतं. आता होणार काय, BILAVAL BHUTTO, NAVAJ SHARIF आणि IMRAN KHAN यांच्यातल्या कोणालाही जर सत्ता बनवायची असेल तर कोणाला ना कोणाला तरी एकमेकांशी हात मिळवणी करावी लागेल. आणि जर असं हात मिळवणी करणारं सरकार हे सत्तेत आलं तर मग ते पाकिस्तानला योग्य रस्त्यावरती घेऊन जाणार नाही. परत एकदा सांगतोय की पाकिस्तानमधले इलेक्शन्स हे इलेक्शन्स नाही आहेत, हे सिलेक्शन्स आहेत. का तर इथली जी आर्मी आहे तीच लोकांना घेऊन जाते आणि आम्ही करेल ते सरकार, आम्ही करेल ते काम, ही ती लोक सांगतात आहेत. पुढे जाऊया, अजून काही गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. पाकिस्तानच्या आर्मीचा देशावरती दबदबा कसा आहे. सर्वात पहिल्यांदा ते तिथं थ्रेट निर्माण करून ठेवतात की बघा भारत असं करतोय, भारत असं करतोय, भारताबरोबर युद्ध होऊ शकतोय. त्यामुळं ना ते जनतेच्या मनामध्ये एक थ्रेट तयार करून ठेवतात. भारतासोबत युद्धजन्य परिस्थितीचा ती लोक दिखावा करतात की बघा भारत येतोय आणि आमच्या लोकांना मारून जातात. तिथं काही जरी झालं तरी ते आपले नाव घेत असतात. त्यामुळं पहिला हा ते दिखावा करतात. दोन, बजेटमधनं त्यांना अमाप निधी मिळतो. डिफेन्सवरती पैसा खर्च करायचा आहे दाखवतात, अमाप निधी घेतात. इतकंच नाही, विदेशी देशांकडनं येणारी जी फंडिंग आहे टेररिझम रोखण्यासाठी ती देखील ते स्वतःच्या खिशात टाकतात. त्यामुळं ते बाहुबली बनतात. त्यामुळं विदेश नीतीवरती देखील त्यांचा परिणाम होतो. तुम्ही म्हणाल हे कसं काय होतं? बघा आता डिफेन्समधनं जर आलेला पैसा आहे तर ही लोकं काय करतात माहिती आहे का, हा आलेला सर्व पैसा त्यातनं प्रोक्युरमेंट करायचे, गन विकत घ्यायची आहे, तुम्हाला मिसाईल विकत घ्यायचे आहेत, प्लेन विकत घ्यायचे आहेत. ही लोकं काय करतात, स्वतःचा दबदबा क्रिएट करून टाकतात की मला विकत घ्यायचा ना, मी प्रोक्युरमेंटचा हेड आहे ना, सगळं माझ्याकडनं झालं पाहिजे. ह्यांच्यातले बरेच जे जनरल आहेत त्यांच्यावरती करप्शनच्या दनादन केसेस चाललेल्या आहेत, दनादन केसेस चाललेल्या आहेत. इकडं घपला केलाय, तिकडं घपला केलाय, तिकडं घपला केलाय. मला सांग सांगायला बिलकुल चुकीचं वाटणार नाही, ह्याच्या आधीचा जो राष्ट्राध्यक्ष होता तो आर्मी हेड होता आणि त्याच्यावरतीच केस चाललेली होती. त्यामुळं सगळी गडबड आहे इथे. पैसा आणि दबदबा यामुळं आर्मीशिवाय पर्याय नाही असा समज तिथं तयार झालेला आहे. दिस is the reason आर्मीचा खूप मोठा प्रभाव जो आहे तो त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती आहे. आता मी जरासुद्धा माझ्या टॉपिकवरनं हललेलो नाही. आपला टॉपिक आहे की भारतावरती परिणाम कसा काय होतो ते जाणून घेण्यासाठी आपण आधी हे सगळेच्या सगळे मुद्दे जाणून घेणं गरजेचं आहे. That's why आपण एक एक पॉईंटला हात लावतोय. आत्ता नवीन येणाऱ्या सरकारच्या समोरची आव्हानं, पहिलं म्हणजे अर्थव्यवस्थेसमोरचं आव्हान आहे त्यांचं. भिका मागून जगतात आहेत ती लोकं. काही दिवसांपूर्वी तिथे एक लिटर दुधाची किंमत तीनशे रुपये होती. एक किलो कांदा तिथे चारशे रुपयाला भेटत होता. टोमॅटो तर सोडूनच द्या, तो पाचशे रुपयापुढे गेला होता. त्यामुळं पहिलं आव्हान आहे त्यांच्यासमोर की बाबा रे अर्थव्यवस्था सुधारवायची. दोन, विदेशी मदत घेऊन यायची. ते मी सांगितलं तुम्हाला, ते भिकेवरती जगणारे लोक आहेत, त्यामुळे विदेशी मदत घेऊन येणं, ती त्यांचं अफगाणिस्तानबरोबर भांडण चाललेलं आहे, त्यांच्या बॉर्डरवरती त्यांचे प्रश्न वेगळेच आहेत. दुसरं, तालिबान आणि बलूच असा जो दिसणारा पाकिस्तान आहे तिथे हा बलुचिस्तान नावाचा एक भाग आहे, तिथल्या लोकांना तिथं राहायचंच नाही आहे. ते लोक वेगळा बलुचिस्तानची डिमांड करतात आहेत, तो एक वाद. अफगाण बॉर्डरवरती जे तालिबानी आहेत त्यांच्याबरोबरचा वाद, इराणबरोबर त्यांची भांडणं सुरू आहेत. बघा, म्हणजे हे अतृप्त आत्मे आहेत हे, यांचं कोणाबरोबरच नीट नाही चाललेलं आहे. भारताबरोबर नीट नाही चाललं, अफगाणबरोबर नाही नीट चाललं, इराणबरोबर पण यांचं काही नीट चाललेलं नाही आहे. सगळीकडे या लोकांची काय आहेत तर ती भांडणं आहेत. आता या सर्व गोष्टींचा भारतावरती कसा परिणाम होतो आपल्याला डिटेल ते जाणून घ्यायचं होतं आणि त्यासाठीचं हे सेशन होतं, राईट. <clears throat> इथपर्यंत आलेला असाल आणि तुम्हाला अगदी छान व्यवस्थित सगळं काही कळत असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचे असतील स्टे ट्यून, आपण असे छान छान व्हिडिओ आता बनवणार आहोत. तुम्हालाही हवे असतील तर नक्की मला तुम्ही व्हिडिओज सांगा, आपण त्याच्यावरती नक्की बनवूयात. Let's go ahead. या सर्वांचा भारतावरती कसा परिणाम होतोय ते जाणून घेऊया. सर्वात पहिला परिणाम तो म्हणजे दहशतवाद. ट्वेंटी सिक्स इलेव्हन असू दे किंवा भारतावरती झालेले सर्व हल्ले असू दे, पाकिस्तान जर स्टेबल नसेल तर त्याचं डायरेक्ट रूपांतर हे दहशतवादामध्ये होणार आहे. त्यामुळं पाकिस्तानमध्ये स्टेबल गव्हर्नमेंट गरजेची आहे. शरीफच्या पार्टीनं त्याच्या निवडणुकांच्या जाहीरनाम्यात सांगितलंय की भारताबरोबर तो तेव्हाच बोलेल जेव्हा तीनशे सत्तर कलम जे जम्मू काश्मीरशी रिलेटेड होतं ते परत जम्मू काश्मीरला मिळेल. हे तर भाई आपण करणार नाही आहोत, बरोबर की नाही? त्यामुळे हे विसरूनच जा. मग आता बघा परत भारतावरती परिणाम होईल का? तो म्हणतोय जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत मी भारताबरोबर बोलत नाही. आणि भारत सरकारनं पण स्पष्ट सांगितलंय जोपर्यंत तुम्ही टेररिझमवरती काम करत नाही तोपर्यंत आम्ही पण बोलत नाही. बसा बोंबलत तिकडं. असंही तुमचा देश काय लय चांगला नाही आहे तर तुमच्याशी बोलून काय उपयोग नाही आहेत. मोदीजी प्राईम मिनिस्टर झाल्यानंतर अफगाणिस्तानला एक काम करत असताना परत येत होते, अचानक ते NAVAJ SHARIF बरोबर तिथे जात असताना खाली उतरले, तिथे त्यांच्या फंक्शनमध्ये पण सामील झाले, पण नंतर येऊन परत त्या पाकिस्ताननं फणा बाहेर काढलेला होता. त्यामुळे ही लोकं ऐकून घेण्याच्या मनस्थितीतली लोकं नाही आहेत, ठीक आहे. त्यांना आपण पण सांगितलं टेररिझम कमी करा मग आम्ही तुमच्याशी बोलतो. नेक्स्ट, कमी म्हणजे संपवाच.
भारत रक्षा मंत्रालयावरती सर्वात जास्त खर्च करतो, म्हणजे तेरा टक्के एकूण बजेटच्या तेरा टक्के जो खर्च आहे तो आपला डिफेन्सवरती होत असतो. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हा पाकिस्तान आहे. त्याच्यावरतीच निगा राखण्यासाठी आपला सगळ्यात जास्त खर्च होत असतो. तिथे जर स्टेबल गव्हर्नमेंट असेल तर ते अर्थव्यवस्थेकडे लक्ष देईल, पण तिथे आता जर स्टेबल गव्हर्नमेंट येणार नसेल तर दणकन इंडियन इकॉनॉमीला त्याचा काय होणार आहे, फटका जो आहे तो बसणार आहे. भारतात लगातार चार दिवस कॅपिटल मार्केट, शेअर मार्केट पडलेलं आहे, खूप लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचं एक कारण हे सुद्धा पाकिस्तान अर्थव्यवस्थेचं सुद्धा आहे. चायनामध्ये एफ डी आयचे प्रॉब्लेम्स चाललेले आहेत, प्रॉफिट बुकिंग होतात आहेत, हे पण एक इश्यू आहे. हा पाकिस्तानचा इश्यू जो आहे त्याला नकारता येणार नाही. आता चायना हा भारताला एक मोठा खतरा आहे. मी तुम्हाला एक नकाशा दाखवतोय, हा जरा नकाशा व्यवस्थित बघा. तुमच्यासमोर हा नकाशा आहे, तुम्हाला इथून चायना दिसतोय बघा. चायनाला जर युरोपात यायचं असेल ना तर हे असं इकडनं वळसा घालून इकडे येता येतं युरोपाकडे. पण चायना एक वेगळी नजर तयार करतोय. चायना काय करतोय, चायना शांघाई मार्गे न जाता इकडनं खाली ग्वादार पोर्टकडे लक्ष देतोय. जर चायनाला ग्वादार पोर्टकडे जायचं असेल तर चायनाला वरती इथे पाकिस्तान जो काश्मीर आहे, ज्याला पाकिस्ताननं बळकावलेलं आहे, Pakistan occupied Kashmir P O K, तिथून एक रस्ता इस्लामाबाद मार्गे नेत ग्वादारपर्यंत जावं लागणार आहे. जर पाकिस्तानमधली हालत व्यवस्थित नसेल, तिथलं सरकार नीट डिसिजन घेत नसेल तर चायनीज गव्हर्नमेंटला आयतं कोलीत मिळून जाईल त्यांच्यात एंटर त्यांच्यात मध्ये घुसायचं. त्यामुळं चायनाला पाकिस्तानच्या अस्थिरतेचा फायदा होईल आणि ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो इंडियन इकॉनॉमीवरती होऊ शकतोय. पाकिस्तान चायनाचं बळ वाढणं हे इंडियन इकॉनॉमीला हे धोकादायक असू शकतंय. सो पाकिस्तानमध्ये स्टेबल गव्हर्नमेंट असणं हे भारतासाठी कधी चांगलं आहे. जर स्टेबल गव्हर्नमेंट आलं तर त्या अर्थव्यवस्थेकडे लक्ष देईल. IMRAN KHAN त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हणत होतो की तो जे स्टेटमेंट करत होता ते चांगले स्टेटमेंट करत होता की तो तो परत परत सांगत होता की बघा कोरोना काळामध्ये इंडियन इकॉनॉमी कशी पुढे गेलेली आहे, भारत सरकार बघा काय करतंय, भारत सरकारचे जे फॉरेन मिनिस्टर आहे ते जाऊन डायरेक्ट तिथे युरोपामध्ये युरोपियन लोकांचे कान धरतात आहेत, पण आपण फंडिंगवरती डिपेंड आहोत. जर तिथे स्टेबल गव्हर्नमेंट आलं तर त्या अर्थव्यवस्थेकडे लक्ष देईल, पण आत्ताची परिस्थिती बघता तिथे काहीही व्यवस्थित चाललेलं नाही आहे, त्यामुळं पाकिस्तान स्टेबल सरकार नाही आहे. तर ह्याचे सगळे इम्पॅक्ट जे आहेत ते इंडियावरती जे आहेत ते पडू शकता आहेत. I hope मी विषयाला न्याय दिलेला असेल. अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत, नक्कीच त्या करूयात. I hope तुम्हाला इथपर्यंत व्यवस्थित समजलेलं असणार आहे. आपण फॅक्च्युअल डेटा आणि ॲनालिसिस यांना एकत्र करतो. असे खूप सारे टॉपिक आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती यायला सुरुवात होतील. स्टे ट्यून, आपलं यूट्यूब चॅनल जॉईन करून घ्या.
ज्यांना असे व्हिडिओजचे नोटिफिकेशन माझ्या व्हॉट्सॲप, तुमच्या स्वतःच्या व्हॉट्सॲपवरती हवे असतील, करण्याचं काम आहे, पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा मला पाठवा व्हॉट्सॲपवरती, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की सगळ्यांनी फायदा घ्या. तुम्हाला हे सेशन कसं वाटलं खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची वाट बघेल. धन्यवाद.